सप्टेंबरमध्ये होणाऱ्या मेगा पोलीस भरती दहा हजार पदांसाठीच्या मेगा पो-, पोलीस भरती अंतर्गत पाहू शकता अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट आलेली आहे. या संदर्भात पाहू शकता ज्या अगोदरची सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस पाहू शकता सतरा एप्रिल त्याचबरोबर एकवीस आणि बावीस एप्रिलला व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे जी मीटिंग बैठक घेण्यात आली होती, यानंतर आता पुढची अपडेट आलेली आहे. या भरती प्रक्रियेसंदर्भात जाहिरात कधीपर्यंत येणार आहे या संदर्भातली माहितीसुद्धा यामध्ये देण्यात आली आहे. तर पाहू शकता सन दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस शिपाई भरतीकरता रिक्त पदांची अचूक माहिती सादर करण्याबाबत हे अंतर्गत परिपत्रक जे आहे हे जाहीर करण्यात आलं आहे. यानुसार पाहू शकता उपरोक्त विषयास अनुसरून सर्व घटक प्रमुखांना कळवण्यात येते की दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस दिनांक एकवीस आणि बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेल्या व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे पाहू शकता बैठकीच्या अनुषंगाने एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त होणाऱ्या पदांबाबतची माहिती पाठवताना पाहू शकता खालील विहित नमुन्यात कार्यालयात सादर करायची आहे. म्हणजे यामध्ये पाहू शकता तीस एप्रिल शेवटची तारीख देण्यात आली आहे. म्हणजे तीस एप्रिलपर्यंत हा जो डेटा आहे म्हणजे एकूण रिक्त पदे याबद्दलची माहिती हा फॉर्मॅट जो आहे नमुना जाहीर करण्यात आला आहे. एकूण किती पदे रिक्त आहेत यांची आकडेवारी इथे दर्शवायची आहे. यामध्ये स्पष्टीकरण आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये रिक्त झालेली होणारी पदे. यानंतर पाहू शकता एकूण रिक्त पदांचा दहा टक्के पदे यामध्ये कोणासाठी राखीव आहेत त्यांच्यासाठीचं माहिती, राज्य राखीव पोलीस बलाकरता राखीव आहेत त्यांची माहिती, अनुकंपा उमेदवारांकरता जे राखीव पदे आहेत यांची माहिती आहे, यांची आकडेवारी, निव्वळ जाहिरातीकरता उपलब्ध पदे किती आहेत यांची आकडेवारी ही प्रत्येक विभाग विभाग जो आहे विभागानिहाय घटकानिहाय जारी करायची आहेत. आणि यामध्ये पाहू शकता अशा पद्धतीने ही माहिती जारी केल्यानंतर पाहू शकता शेवटची तारीख इथे सांगण्यात आली आहे की तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत ही शेवटची तारीख आहे. या तारखेपर्यंत ही माहिती जारी करायची आहे. आता विभागानिहाय घटकानिहाय ही माहिती जारी झाल्यानंतर पाहू शकता त्या त्या विभागामध्ये घटकामध्ये किती जागा रिक्त आहेत यांची माहिती उपलब्ध झाल्यानुसार त्यानुसार पंधरा दिवसामध्ये प्रत्येक विभाग जो आहे घटकानिहाय जाहिरात जाहीर केली जाऊ शकते. मे महिन्यातच जाहिरात येण्याची शक्यता आहे. त्यानंतर पाहू शकता पूर्ण प्रक्रिया होऊन सप्टेंबरमध्ये शारीरिक चाचणी घेतली जाणार आहे, मैदानी चाचणी आहे. त्यामुळे मे महिन्यामध्ये शंभर टक्के याची जाहिरात ही आहे पहिल्या आठवड्यानंतरनं जाहिरात ही आहे ही येण्याची शक्यता आहे. आता पाहू शकता आर टी आय अंतर्गत आपण प्रत्येक जिल्हा, प्रत्येक घटक जो आहे, प्रत्येक पोलीस स्टेशन जे आहे या अंतर्गत किती रिक्त जागा आहेत याची माहिती या अगोदरच आपण पाहिलेली आहे की किती रिक्त जागा आहेत. पाहू शकता आर टी आय जर तुम्ही दाखल केला तर त्याबद्दलची माहिती प्राप्त होते. आता या पद्धतीने रिक्त जागांची अधिकृत माहिती हे घटकानिहाय घटक प्रमुख जे आहेत हे कळवतील आणि त्या पद्धतीने रिक्त पदांची आकडेवारी उपलब्ध झाल्यानुसार त्या त्या जो घटक प्रमुख आहे घटक आहे म्हणजे पाहू शकता जे स्टेशन आहे यामध्ये जिल्हा आहे त्यानुसार जाहिरात जाहीर केली जाईल. या संदर्भातली लवकरच महत्त्वाची अपडेट येणार आहे. आजची जी अपडेट आहे यानुसार प्रक्रिया पुढे फ सरकत आहे. पाहू शकता तीस एप्रिलपर्यंत त्यांना जो डेटा आहे, माहिती, आकडेवारी, किती रिक्त जागा आहेत याची माहिती देण्यास सांगितलेली आहे. म्हणजे पाहू शकता लवकरच मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये शंभर टक्के जाहिरात जी आहे दहा हजार मेगा भरतीची जाहिरात येणार आहे. या संदर्भातली पुढची अपडेटसुद्धा लवकरच प्राप्त होईल आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.